हित व्हावे तरी दमदुरी ठेवा, हित व्हावे तरी दमदुरी ठेवा, चित्त शुद्धी सेवा देवाची. आवडी विठ्ठल गाई एकांती, अलभेती येती लाभ करा. आणि का अंतरा न द्यावे वसती, आणि का अंतरा न द्यावे वसती, करावे शांती वासनेची. तुका म्हणे बाण हाची निर्वाणीचा, वाऊगी वाचा वेचू नये. आवडी विठ्ठल गाई एकांती, अलभेती येती लाभ करा. विठ्ठल विठ्ठल. हित व्हावे तरी दंबदुरी ठेवा, चित्तशुद्धी सेवा देवाची. आवडी विठ्ठल गाई एकांती, अलपेते ते लाभ खरा. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुमुनिद्रही समागते तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू
पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सुखदास किंवा जयाचे केली स्मरण, होय सकळ विधींचे अधिकरण. ते चिवंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता विठ्ठला विठ्ठला. मस्तक हे पायावरी, मस्तक हे पाया.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या याज्ञाप्रमाणे गेले बरेच वर्षापासून हा दत्त जयंती महोत्सव आपल्या वारजे माळवाडीमध्ये या आपल्या मंदिरामध्ये चालू आहे. आणि त्या सप्ताहामध्ये आलेली माझ्याकडं वाटे सहावी सेवा आहे. सहावी सेवा आहे. अडचण अशी आहे, उद्या महाराजांचं कीर्तन आहे, ते कीर्तन दत्त जयंतीचं आहे. नियमाने आज अभंग मी घेणार होतो, आज उद्याचं कीर्तन दत्त जयंतीचं आहे, म्हणून मागणी प्रकरणातला अभंग घेणार होतो. परंतु सर्व वारकरी मंडळी आहेत, आळंदीची मंडळी आहेत, महाराज मंडळी आहेत, म्हणजे यांनी काय मध्येच काढलं हे उद्या घ्यायला आजच घेतला. म्हणून आपल्या संप्रदायाच्या नियमाप्रमाणे हा अभंग आहे. हित व्हावे तरी दंभदुरी ठेवा, चित्तशुद्धी सेवा देवाची, आवडी विठ्ठल गायचे कांती, अलभेती दिला बघरा. आणि आतापर्यंत अनेक महात्म्याचे कीर्तन झालेले आहे, महाराजांचं पण कीर्तन झालं. सर्व महाराज मंडळी आहेत, बरेच कीर्तन असेल, शास्त्री महाराज असतील, आमचे गोडके महाराज असतील, सर्व कीर्तनकार मंडळी आहेत. मग कीर्तनकार म्हणजे समय जाणार समय जाणार आणि भलती नाना भलती परी विठ्ठल विठ्ठल. कारण कीर्तन हा जो विषय आहे तर ही आपल्याला कीर्तनाची घालून दिलेली परंपरा आहे. गुरुवर्य जोग महाराजांनी ही परंपरा घालून दिली आहे. कारण कीर्तन किती तास असावं, प्रवचन किती तास असावं, ही एक परंपरा आहे. पहिल्या दिवशी कुठला अभंग घ्यावा, दुसऱ्या दिवशी कुठला अभंग घ्यावा, तिसऱ्या दिवशी कुठला अभंग घ्यावा, ही एक आपल्याला परंपरा अशी घालून दिलेली आहे आपल्याला. आणि 7 दिवस सेवा झाल्यानंतर जोपर्यंत आपण सेवा करत नाही तोपर्यंत आपल्याला देवाकड मागण्याचा अधिकार नाही. ज्या दिवशी आपली सेवा होईल, समजा आपण जर महिनाभर कामाला गेलोच नाही, महिनाभर कामाला गेलोच नाही आणि 1 तारखेला गेलो म्हणून आमचा पगार द्या, जमल का? तो मालक म्हणून बाबा एकही दिवस कामाला आला नाही, तुला पगार कसा मिळेल? याचा अर्थ अगोदर सेवा, अगोदर काम.
तुझी सेवा करेन मनोभावे,
अगोदर सेवा, सेवा केल्यानंतर मग मात्र आपल्याला मागण्याचा अधिकार असतो. म्हणून पहिल्यांदापासून आपण सेवा करत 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 आलो आणि मग शेवटी मागणे ते एक तुझं प्रती आहे आणि देशील तरी पाहे पांडुरंगा. हे पांडुरंगा, मी तुझ्याकडे आता मागायचा अधिकारी मी झालोय, कारण मी गेली 6 दिवस तुझी सेवा केलेली आहे आणि आता मात्र माझा आजचा दिवस माझा आहे. 6 दिवस तुझ्याकडे होते पण 7वा दिवस माझा आहे. मागणे ते एक तुझं प्रती आहे आणि देशील तरी पाहे पांडुरंगा. हे पांडुरंगा, तू बाबा माझं मागण्याचं काम आहे, देशील का नाही ते तू बघ आता, कारण तुझी अवस्था अशी आहे. अभंगता सांगतोय, मागणे ते एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संताचं निर्वी हेच मज देई आणि तुझे काय न माग देवा, तुका म्हणे आता उदारत होई. समजा एखाद्या माणसाकडे आपण गेलो, 10 वेळा गेलो आणि 10 वेळा गेलो, त्यानंतर आपलं काम नाहीच केलं, मग आपण काय म्हणतो, आता तुला एकदा सांगतो. प्रश्न कसा तो लक्षात ठेवा, अभंग कसा आहे, आता ज्यावेळेस शब्द येतो आता, आता शब्द आला की समजा ते गळ्यापर्यंत आलो. हा, मी आतापर्यंत एकदा आलो, दोनदा आलो, तीनदा आलो, चारदा आलो, आता आता म्हणलं की आपण इथपर्यंत आलो म्हणायचं समजा. तर 7 दिवस देवाची सेवा केली आणि भगवंत आता तुका म्हणे आता उदार तू होई आणि मद ठेवी पायी संताचे. बाबा तू आता उदार हो. भगवंत म्हणे मी उदार नाही का? म्हणा तू उदार आहेस, पण तुझी भानगड वेगळी आहे. तू उदार आहेस नाही असं नाही, पण घेशी तेव्हा देशी आईसा असशी उदार, आणि काय सांगू देवा तुझे कृपणाचे दार. अरे तुझ्या एवढा कृपण तर कोणीच नाही.
तू उदार आहेस, मान्य आहे, तुझ्याकडे समुद्र आहे, तुझ्याकडं समुद्र आहे, पण जोपर्यंत आम्ही समुद्रातून पाईपलाईन करत नाही तोपर्यंत पाणी आमच्या घरापर्यंत येत. समुद्र आहे, तू भरपूर समुद्र आहे, आणि तू जरी समुद्र असला तरी सुद्धा आम्ही मोटार नाही. त्याला पाहिजेत आमचे माऊलीच पाहिजे, त्याला ज्ञानेश्वर महाराज पाहिजे, ज्ञानेश्वर महाराज पाहिजे. एकदा नामदेव महाराज आणि माऊली तीर्थयात्रा करत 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 गुमानला गेले. अलीकडे मुक्काम झाला. ऊन होतं, मे महिना होता, कडकड ऊन तापत होतं आणि दोघांना तहान लागली. आता दोघांना जरी तहान लागली असेल पण भगवंताचे दोन्हीही निष्काम भक्त होते, लक्षात ठेवा, सकाम नाही, दोन्ही निष्काम भक्त होते. पण मात्र एक होता नामधारक आणि एक होता ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, हे लक्षात ठेवा. एक होता योगी आणि एक होता नामधारक, हे दोघ जण होते. दोघ जण त्या कडेला त्या झाडाखाली बसले आणि झाडाखाली बसल्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेव महाराजांना सांगितलं, नामदेवा तू आता एक काम कर, तू म्हणतो देव तुझा आहे, देव तुझा आहे, देव तुझा आहे, तुझ्या लय जवळचा आहे. आपण हाणतो गप्पा असा की हाणतो आपण कधी कधी, आमच्या लय जवळचा आहे, लय जवळ. तो मंत्री मग रोज आमची बैठक आहे, ज्याशी आपण काम घेऊन जाऊ त्या माणसाकडे, तो म्हणतो मी फोन केला असता पण ते आता लय बिझी आहेत. अरे फुकणे जे ओळखतच नाही तो काल गप्पा हाणतो. म्हणून काही असे गप्पा हाणणारे काही असे असतात. तो ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेवरायाला जरा दमात घेतलं, दमात घेतलं. नामदेवराय म्हणले, हे बघ, दोघांची कसं असते, किती जरी मोठी माणसं असली आणि समान असले की त्या ठिकाणी भेद नसतो, त्या ठिकाणी भाषा आरिद्रीची भाषा येते, हिरवी येत नाही. जेव्हा अशी भाषा आली समान असते की आरिद्री भाषा येते, तेव्हा माऊली लहान होते पण मोठ्या दबाने हाणलं त्यांना, सांग तुझ्या पांडुरंगाला आम्हाला ऊन लागलाय, मे महिना आहे, ऊन तापलंय, सांग त्याला पाणी द्या. विहीर जवळच होती पण त्या विहिरीला पाणी नव्हतं, आणि पाणी होतं पण एकदम बुडात पाणी होतं, बुडात, एकदम बुडात होतं, म्हणजे वरून जाता येत नव्हतं, आणि जरी गेलं तर ते पाणी हातामध्ये येत नव्हतं, पाणी हातात येत नव्हतं. आणि असं म्हणल्यानंतर दोघांच्या देखील बोलाबोली सुरू झाली. तेव्हा नामदेव महाराजांनी सांगितलं, मला म्हणता माऊली तुम्ही म्हणता त्या देवाला बोलव, याच्यावर तुम्ही असं करा, तुम्ही योग्याची माऊली आणा, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली जेने निगमोली प्रकट केली, तुम्ही अनेक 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 कार्यक्रम केलेत ना, माझा एक कार्यक्रम करा ना, येऊ दे ईर भरून.
ही एकदा विहीर भरून येऊ द्या, म्हणजे आपण पाणी पिऊ. तेव्हा माऊलीने सांगितलं, मी समजा विहीर भरून आणीन, पण तुझ्याकरता नाही, माझ्याकरता. आणि कसं पाणी प्यायचे मी ठरवीन ना. माऊलीनं सूक्ष्म रूप घेतलं, ती योगी होती. माऊलीनं सूक्ष्म रूप घेतलं, भुर्र करून उडले, विहिरीत गेली. विहिरीत गेली, चोचीनं पाणी पिलं आणि वर येऊन ढेकर दिला. बस, म्हणजे माझं पाणी झालं, मला आता पाण्याची मला गरज, आता गरज तुला आहे, तुझं बघ तुला कसं करायचं ते. तेव्हा मग नामदेवरायांनी भगवंताचा धावा केला आणि सांगितलं, देवा अरे घशाला कोरड पडली, संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्यधर्म केला, हरिभजनीय धवळिले जग, चुकविला लाग कळी कळाचा. अरे देवा, अरे तुझ्यासाठी मी घरावर तुळशीपत्र ठेवलं, तुझ्यासाठी मी पंढरपूर सोडलं, आणि तुझ्यासाठी पंढरपूर सोडून तुझ्या इकडे पारले की लय लांब, लय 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 लांब आलो आणि तरी ओळख देत नाही. तेव्हा देवाने सांगितलं, नामदेव तुला काय पाहिजे? तर काय नाही, मला पाणी प्यायला पाहिजे. म्हणलं ठीक आहे. असं म्हणल्याबरोबर ती जी विहीर कोरडी होती ती अर्धी भरली, डायरेक्ट अर्धी भरली. आणि जशी अर्धी भरली तेव्हा माऊलीला चमत्कार वाटला. माऊलीने सांगितलं, मी योगी असून मला विहीर भरता नाही आली आणि यांनी की का सेकंदामध्ये अर्धी विहीर भरली. मग माऊलीला, नामदेवा तुम्ही आता उठा, तुम्ही उठा, दोन पायऱ्या येतात, पायऱ्या चढत जा आणि ते पाणी पिऊन या. नामदेवराय म्हणले, ज्या विहिरीमध्ये पाणीच नव्हतं, हे तर बरोबर आहे की नाही? ज्या विहिरीत पाणी नव्हतं, पाणी आणलं कोण? त्या देवाने आणलं ना. मग त्याला अर्धी भरली काय आणि पूर्ण भरली काय? आता त्याला अर्धी भरली का नाही? मग त्याला अजून अर्धी भरली काय हरकत आहे? म्हणजे मी हाताने पाणी पिणं, उतरा खाली पायऱ्यावर जा, असं करा, आपण जाणार नाही. तेव्हा माऊलीने सांगितलं, नामदेवा एवढा हट्ट बरा नाही. ते म्हणले हट्ट अजिबात नाही. विहिरीत पाणी होतं का? म्हणजे नव्हतं. मग विहीर किती भरली? म्हणजे अर्धी आली. मग अजून अर्धीला काय हरकत देवाला द्यायला? अर्धी दिली का नाही? मग अजून थोडीशी अर्धी द्यायला काय हरकत आहे का? नामदेवरायाला भयंकर तहान लागली, फार कंठ व्याकुळ झाला, बोलता येईना आणि नामदेवराय पाणी प्यायला येईना, देवाचा अंत पाहू लागले. आणि मग असं करता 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 विहीर मात्र काठापर्यंत आली. तेव्हा मात्र माऊलीने सांगितलं, नामदेवा तुम्ही आता उठा, तुम्ही उठा, आता आता पायरीवर जायचं नाही, उतरायचं नाही, फक्त काठावर बसायचं आणि असं फक्त पाणी पियायचं. नामदेवरायाने सांगितलं, माऊली विहिरीत पाणी होतं का? नव्हतं. विहीर अर्धी भरली का नाही? अर्धी भरली ना. मग अर्धी भरली आणि परत किती भरली? फुल भरली. फुल भरली का नाही? मग आता मी इथं बसलो का नाही? मग इथून ते पाणी येईल का हरकत आहे असं माझ्या तोंडामध्ये?
अरे म्हणजे ज्या देवाला विहिरीत पाणी नव्हतं त्याला अर्धी विहीर करता आली, ज्या देवाला अर्धी विहीर करता आली त्या देवाला विहीर भरता आली, मग त्या देवाला अशी चुली का हरकत आहे का? मला काय म्हणायचंय, तो जो भगवंत आहे ना, तो तुका म्हणे आता उदार तू होई, आता तू उदार हो. देव सुद्धा भगवंत सुद्धा भक्ताची त्या ठिकाणी कसोटी बघतो, आपल्याला कळत नाही. पण आपण काय म्हणतो, 3-4 वाऱ्या झाल्या की लगे माझ्या स्वप्नात आला पाहिजे. अरे बोंबल्या, लोकांच्या 60-60 वाऱ्या झाल्या त्याच्या स्वप्नात नाही, तुझ्या 3 वाऱ्या स्वप्नात कसं येईल? बरं 3 वाऱ्या तरी सरळ कुठे येतात? 3 वाऱ्या सरळ नाहीत ना. कोणी सासवड, कोणी जेजुरी, कोणी वालधर, कोणी फलटण, अशा जर वाऱ्या देव येईल का स्वप्नामध्ये? नाही. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म आणि निर्धार हे वर्म चुकू नये. मला काय सांगायचंय, नामदेव महाराज तुकोबाराय हे काय म्हणतात, देवा तू आतापर्यंत उदार झाला नाहीस, तू उदार नाही झाला, पण आता एक लक्ष, तुका म्हणे आता उदार तू होई आणि मज ठेवी पाहिजे संतांच्या, तू आता उदार हो. देवाने सांगितलं माझी विनाकारण कोणीकडे बी नाचिकी करू नका, मी उदारच आहे, तू उदार आहेस पण अगोदर घेतो आणि मग देतो. आम्ही ज्यावेळेस भक्ती केली, आम्ही उपोषण केलं आणि मग तू विहीर भरली. जर याच्या अगोदर विहीर भरली असती काढून पाणी पिलो असतो ना. होती तेरी मेरी, आता होती नाथ होती तेरी मेरी. आता जोपर्यंत तुझं मी ऐकलं तो आता माझं तू ऐक. मग खऱ्या अर्थाने आज शेवटच्या दिवशी जो अभंग असतो हा अभंग घ्यायचा असतो, परंतु अडचण झाली की उद्या कीर्तन आपलं याचं आहे, जन्माचं कीर्तन आहे. मग हा जो अभंग आहे हा मागची प्रती आहे, हा शेवटी अभंग आहे. ही लावून दिलेली ही रीत तुम्हाला सांगतो. कीर्तन किती वेळ असावं, प्रवचन किती वेळ असावं, कारण त्याला मर्यादा काय तुम्हाला माहिती आहे का? पाणी माणूस तांब्यावर पितो का नाही पित पाणी तांब्याभर? तहान लागू द्या, माणूस तांब्याभर पितो, तू पितो का तांब्याभर? आता म्हणजे तहान लागली आणि आपण घ्या तांब्यावर पिऊन जमतंय का? 2 चमचे बस, 3 चमचे, जास्त पोळ्या जर केल्या तर 4 चमचे, म्हणजे 2 चमचे पोळ्यावर आणि 2 चमचे गुळण्यावर, म्हणजे असं हे. कारण जे अतिशय चांगलं असतंय ते माणसाला पचत नसतंय, म्हणून हे कीर्तन अतिशय चांगलं.